आधुनिक काळात महिलांची सर्व क्षेत्रात भरीव कामगिरी होत असताना सर्व क्षेत्रात महिलांनी उत्तुंग भरारी मारलेली आहे. 8 मार्च 2024 महिला दिनाचे औचित्य साधून पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण, सोलापूर येथे सर्व महिला शिक्षिका, प्राध्यापिका व महिला शिक्षकेतर कर्मचारी यांचा फेटा बांधून प्राचार्य युवराज मेटे व उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.